गोंदिया नगरपरिषद विविध कारणाने नेहमी चर्चेत राहणारी नगरपरिषद आहे. 19 एप्रिल रोजी गोंदिया जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यातील निवडणुका असल्याने जुन्या सीईओची बदली होऊन नवीन मुख्याधिकारी रुजू झाले. मात्र त्यांच्या आल्याबरोबर आचारसंहिता लागू झाली आणि त्यानंतर नगरपरिषदेमध्ये मुख्याधिकारी साहेबांचे आतापर्यंत दर्शनच झाले नाही. त्यामुळे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या युवा सेनेने आज नगरपरिषदेवर आपण साहेबांना पाहिलंत का असे म्हणत त्यांच्या खुर्चीला हार अर्पण करून त्यांना शोधण्यात आले.
आज युवासेनेतर्फे नगरपरिषद गोंदिया इथे सीईओ साहेबांना भेट करण्याकरिता मागच्या 8-10 दिवसापासून मी सतत नगरपरिषदमध्ये येत आहो. त्यांना कॉल फोन्स करत आहो, पण ते काही रिसीव्ह करायला तयार नाहीत. तर मला लोकांसोबत एकच क्वेश्चन करायचं आहे की आपण यांना पाहिलात का? हे आहेत नगरपरिषदचे सीईओ भल्लाळ साहेब, जे 26 फरवरी 2024 रोजी गोंदिया नगरपरिषद सीईओ म्हणून यांनी चेअर सांभाळली. तेव्हापासून हे इलेक्शनच्या कामं आहेत, इलेक्शन ड्युटी आहे, इलेक्शन कलेक्टर ऑफिसला जायचं आहे असं म्हणू म्हणू 19 एप्रिलपर्यंत यांनी कुठे गेले, काय काम केले ते त्यांनाच ठाऊक. पण 19 एप्रिल झाल्यानंतर आज एक महिना ओलांडून गेला आहे, पण नगरपरिषद सीईओ साहेब इथं यायला तयार नाही आहेत, पासून भेटत नाही आहेत. आणि समोर जर 8, आता 10 दिवस आपण सरांना अजून देऊन देऊ की सर कुठे असतील, बिझी असतील. आता इलेक्शन चालून राहिले, चौथा चरण, पाचवा चरण, साहेबांच्या इकडे पाचवा चरण आखरी असेल, जर ते तिकडचे बिलॉंग करत असेल तर 19 मेपर्यंत वाटते की त्यांचे इलेक्शन पण तिथून संपून जातील, जे वोटिंग टाकून आपले फ्री होतील. तर 25 मेपर्यंत जर साहेब आम्हाला नगरपरिषदमध्ये मिळाले नाही तर साहेब आपली पण अंतिम यात्रा काढायला आम्हाला मागं पुढं पाहण्या लागेल. शहरात आम्ही दाखवून देऊ की नगरपालिकाला वाटेवर सोडून तुम्ही आपली मस्ती मारून राहिले.